गाईज, चला डांगर कापणं तामू आटे खाई दखत. तर गाईज, आई दखा. वा, ओ चटका लाग. हाय गाईज, गुड मॉर्निंग. बट्टसला जय आदिवासी. तर आपला न्यू ब्लॉगमा तुमना स्वागत भाऊसन. तर आज आमू चालणं येत डांगर लेवाला, कारण की डांगरसनी वारी अन उलगी जायला. सकाळी मग सुमन्या मामा येईल होता, तर जाऊ तू डांगर लेवाला हो. तर आमू जाई रही ना डांगर लेवाला. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग दखत रहा भाऊसन. चला जाऊत आपण. फायनली गाईस, रस्ता लाग गयत आमू आणि सुमन्या मामा मांग बसना गोंटी धरीन. गोंटी लिहिलेलं पण वावर मग डांगर सत कना सत दखत बरं. आणि औस बोरसला. तर फायनली गाईस, डांगरसना वावर मग पोची गयात.
भाई, पाणी बंद होई गया रे.
धर मामा. बस ये असे.
कडक आहे ना?
मस्त ना. अरे देखा इथे. तर गाईस, दखा कितलं भारी सापडना. एक नंबर. कडक कडक. धर.
टाकू.
तर गाईस, डांगर तर लेवाई गयत आमनं. इथलं सावटना लिहिणं येत. पण सत पडेल अजून कत कत दखत बरं आखो थोडंफार सापडणार का. जासू. बेक्का डांगर होत गाईस आटे, पण वावरवाला पाणी ना होई ठेवू, त्यामुळं छोडी देना तो डायरेक्ट. नाही तर कसा बेकार पसारा पडेल डांगरसना.
कोपला गेला ता. चांगला येईल ना. गाईज, चला डांगर कापणं तामू आटे खाई दखत. चांगलं एक नंबर लागी राही ना यात. चला आता घर चालणं तामू लेवाय गए डांगर आणि खावाय बी गए. आणि गाईज बेक्का भारी लागी राही ना गोड. मामा गोंटी भरली ना. चला गाईज, डांगर बिंगर बी लेवाय गयत, खावाय बी गयत. आता चालणं तामू घर. चला दका मामा कितली गोंटी भरली ना. तर गाईज डांगर लयाय गयत ये दका मी थोडा सरली ना, तीन चार अडली ना, काही इथलं ना लिना सावट. अहो दका नऊ मेस खीर आहे ना तेच गाई.
20 रुपये, 30 रुपये दे ना.
एक चार ले फक्त, बाकी नाही तर सुमन्या मामा लई गया.
ले नाही.
बेक्का नुकसान हुई गई है डांगरवालाच नी. डायरेक्ट पुरा पाणी कम पडना हुई ते मग इथलं कोल्ल हुई गया, पण भरपूर डांगर होतात. तर गाईज मी दका रोटी सेकी रही ना या दका आणि भाजी दका भाजी हुई जायला. नको राई रोट्या न रांधता ये भाजी बेकार भारी बनाव भू. मी मासच नाही रहो का मटन नाही रहो, एक नंबर भाजी बनावो. पण आज ना रोट्या शेकी रही नाही मी. देखू शकता तुम्हाला भाजी हुई जायला मस्त. आता रोटी शेकायला मी रोट्या बी शिकिले ना परी टाइम पडेल जाय का वय मग वय. भाजी भाजी हो चटका लाग गया चटका.
तर गाईज आई दखा, वा ओ चटका लाग. तर चला गाईज, जेवण बिवणं करू. आम्ही जेवण करायनात नवमेस ना मी दका.
मला पण आणलं.
अहो नवमेस आणि खावा मग काय मुंगणी डाय, बटाटा बटाटा टाकीन रोटी आणि अंडा.
पप्पा, मी पण दिसू.
आणि नवमेस बी मुंगणी डाय, बटाटासनी भाजी, रोटी.
मी आणि तू आई पण.
काय लेशी हो अंडा मग थंडा होई जाऊ दे मग अंडाला. तर चला काही जेवण करू, तुम्हा बी करा, आम बी कराय ना यात. चला तर काही चला डांगर खाऊ.
हॅलो ते पण.
डांगर लयला पण खायला ना अजून. चला खाऊ. आटे फ्रीज में ठोयल होता मी अर्धा कापीन. हो दखा, ओ मस्त ठंडा हुई गया, एक नंबर. तर चला खाऊ आता आपू कापीन. वाटे चाकू य. खाऊ मग. चला डांगर खाऊ. पुरा भारी थंड होई झालं आणि बेकार गोड बी लागे रही ना डायरेक्ट. तर काही चला लांबकनी जाय रही ना मी आता. संध्याकाळी होई गया. आम्ही तीन जण जाय रही ना, इटा थैरावाला जाय रही ना. चला कंटिन्यू ब्लॉग दाखा तुम्हाला. चला तर गाईज जाई रही ना लत पंडा पेटो अर्धा मस्सरी गया. दका गावनी पुरं थोडा शांत्यानं बेक्का पनोती य ते मग पेटो सरी गया आमना. दका तो ई रही ना मांग शांत्या पनोती य पनोती. तर गाईज शांत्या गया पेट्रोल लेवाला. आम आटे थांबी गया धाबा प. अहो धाबा य नऊ नांबो य.
गाईज, गाडीना जर पेटो सर ना तर अशाच बटना पर किलवाना. तर दका गाईज, शांत्या इराय ना पेट्रोल लईसन इरायना बेक्का झरप मग इरायना पण कितला बितला ना लयल काय जाऊ.
50 का लेके आया है वो. अभी अभी गाड़ी में डालेंगे हम और घर जाएंगे.
पुरा झरप मग इरायना भाऊसवन पण बोटल दाखली तर काय राही नाही. चला गाईस, पेटो बिटो टाकूत आता. काय महाराज,
कितना लाइन है?
टाक टाक नाम.
हाँ.
तर गाईस, चला आता पेटो बिटो टाकूत आणि मग इंगूत डायरेक्ट.
गुड.
<laughs>
लाल लाल काटर चालते ना रे.
मग लाल काटर.
मग लाल काटर बिचा टाकायचा ते. तर गाईस, पेटो बिटो टाकाय गया, लांबकनी जावाना कॅन्सल, याय बोरी गया. सकाळी सांगी राहीना शांत्या, तर सकाळी जासू. चला मग घर डायरेक्ट आता घरच जात मग आम्ही. चला तर गाईस, आज ना ब्लॉग कशा वाटणार तुम्हाला कमेंट मध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरजा नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.